नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या पेवाल तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओज अपलोड होतील तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही लगेचच तो व्हिडिओ पाहाल. आता आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे, तर आज आपला विषय आहे नवरात्रोत्सवासाठी म्हणजेच देवींसाठी आपण साड्या पाहणार आहोत आणि सोबतच दसऱ्यासाठीचं आणि थोडंफार दिवाळीसाठीचं फॅन्सी साड्यांचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. आज हा कलेक्शन आपण कुठे बघणार आहोत तर Shrirang नावाच्या या स्टोअरमध्ये मी भेट देतेय. दादर हिंदमाता ईस्ट मध्ये हा स्टोअर आहे. एक्झॅक्ट लँडमार्क द्यायचं झालं तर हिंदमाता गोल्ड सिनेमा आहे, त्याच्या बॅक साईडला GK road नावाचा एक रोड आहे, त्या रोडवरती दया मेन्शन बिल्डिंग आहे, त्याच्याच ग्राउंड फ्लोअरला शॉप नंबर 4 आहे Shrirang स्टोअर. दुसरा लँडमार्क द्यायचं झालं तर मॉडर्न टाइम्स रेस्टॉरंट अगदीच त्या रोडच्या सुरुवातीला आहे, कोपऱ्यातच, त्याला इराणी रेस्टॉरंट म्हणून सुद्धा ते फेमस आहे हिंदमाता ईस्ट मधलं. तर इथे तुम्ही गल्लीत आला तर तुम्हाला लगेच Shrirang नावाचं स्टोअर बघायला मिळेल, ज्यांच्याकडे नवरात्रीसाठीच्या साड्यांचं कलेक्शन 200 रुपयांपासून स्टार्ट होत आहे आणि फॅन्सी साड्यांचं वेगळं कलेक्शन आहे, त्याचं थोडं प्रीमियम रेंज आहे, काय व्हरायटी आहे, काय प्राइस रेंज आहे, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला जास्त वेळ वाया न घालवता भेटूया संजय दादा यांना, जे Shrirang नावाचा हा स्टोअर रन करतात. कम मंडळी, Shrirang या दुकानात आपण आलेलो आहोत आणि संजय दादा आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा. तर काय कलेक्शन तुम्ही दाखवणार आहात?
आता मी खास देवीसाठी एक चांगलं कलेक्शन आणलेलं आहे आणि अफोर्डेबल रेंजमध्ये.
बरं,
तर हे बघा, एक काही वेळेला प्रिंटेड साड्या जास्त प्रिफर करतात की नंतरही कोणतरी वापरता येईल असा उद्देश असतो.
हो बरोबर,
तर या आपण देतोय विथ ब्लाऊज पीस 200 रुपयाला सिंगल साडी.
200 रुपयाला single sari.
Single sari with blouse piece येणार. डिझाईन्स वगैरे पण बऱ्यापैकी आहेत.
This is nice, quality पण चांगली आहे. म्हणजे देवीला आपण जेव्हा ओटी भरायला जातो त्यावेळेला दिल्यानंतर सुद्धा स्वतः यूज करू शकतो.
हा, यूज करू शकतात.
ग्रेट.
तर हा एक प्रकार झाला. नंतर ट्रेडिशनल देवीसाठी ही एक पाचवारी साडी आहे.
बर,
पूर्ण सहावार नाही आहे, पाचवार, पण देवीसाठी ती चालते. एक रेंजमध्ये येतं ते 250 रुपयाला एक पीस.
वा, 250 रुपयाला.
हो, वेगवेगळे असे सर्व कलर्स आहेत.
वा, खूप मस्त कलर्स आहेत हे.
हो, तर याच्यात 7 ते 8 कलरची तुम्हाला रेंज मिळेल.
वा वा. सो जे मंडळातली लोक आहेत त्यांनी सुद्धा बल्कमध्ये घेतलं तरी उत्तमच आहेत.
आणि हा आपला हिरवा कलर. हो,
कलर्स खूप चांगले आहेत आणि एव्हरीडे तुम्ही कलर सुद्धा चेंज करू शकता. मस्त. ओ, हे तर पूर्ण ब्रॉकेड मध्ये आहे. छान वाटते ही साडी. कितीला आहे ही?
ही 250 रुपये.
250 ला.
हो, याच्यामध्ये गोल्डन कॉपर दोन्ही टाईपचे कन्सेप्ट मिळतील.
वा, आणि ह्यात एवढे कलर ऑप्शन्स आहेत इथे.
हे कलर्स आहेत आणि अजूनही माझ्याकडे कलर्स मिळतील बघायला.
मस्त.
नंतर ही देवीसाठी कॉटनची साडी,
अरे वा.
सहावारी पूर्ण येणार.
ओके, काय रेंज जाईल ह्याची?
हे 300 रुपयाला.
300 रुपयाला.
हो बघा, कलर्स बघा.
बर. हे सगळे रंग ऑलमोस्ट नवरात्रीत असतातच, ते जे 9 रंग म्हटले जातात.
हो, गुलाबी वगैरे बघा, छान आहे एकदम.
मस्त.
ऑरेंज
वा. या साडीचा नंतर वापर तुम्ही स्वतःसाठी सुद्धा करू शकता किंवा काही शिवून वगैरे घ्यायचं असेल तर तेव्हा.
बॉर्डर छान आहे, पैठणी टाईपची बॉर्डर आहे.
मस्त.
नंतर हे बघा फॅन्सी लिची सिल्क.
लिची सिल्क. वा, ह्याच्यावरती बुट्टी वेगवेगळ्या आहेत.
हो, हे पण फॅन्सी म्हणून वापरता येईल नंतर.
सो हे बघा, हे असे. काय रेंज जाते ह्याची?
हे 350 रुपये.
350 रुपयाला. बर.
हो, हे सर्व असे कलर्स आहेत.
एवढे कलर ऑप्शन्स आहेत ह्याच्यामध्ये. मस्त.
नंतर आपण ह्या रेंजमध्ये येऊया, ब्रॉकेट साडी. नंतर हे साऊथ ब्रॉकेट, असे दोन ऑप्शन्स आहेत. रेंज एकच आहे दोघांची, 450 रुपये.
450 ला.
हो, याच्यात ह्या डिझाईन्स बघा, पटोला, ब्रॉकेट, बनारसी बुटी, असे बरेचसे सारे असे पीस बघायला मिळतात तुम्हाला.
वा, भरपूर डिझाईन्स आहेत. मस्त. आणि ह्याच्यातही कलर्स खूप चांगले चांगले आहेत.
हां, याच्यामध्ये पण असे कलर्स असे वेगळे आहेत. पेस्टल कलरची रेंज येणार, गोल्डन ब्रॉकेट वगैरे सर्व टाईपचे.
वा, छान.
नंतर आहे एक पॅटर्न, हे देवीसाठी स्पेशल आहे, साऊथ स्टाईल.
ओ, म्हणजे मोठी बॉर्डर असलेलं, स्कर्ट बॉर्डर असलेली आणि कम्प्लीट प्लेन मिळणारी साडी.
हो, हा, complete plain, heavy border, one side heavy border.
बर, काय रेंज जाईल या साडीची?
तर हे 500 रुपयाच्या रेंजमध्ये येणार, 500.
500. बर.
कलर्स ऑप्शन खूप मस्त आहेत. Bottle green, onion pink, grey, yellow पण सुंदर कलर आहे, त्याला कॉम्बिनेशन रेड छान आहे, ब्ल्यू आणि पॅरोट कलर.
मस्त.
नंतर ही बनारसी, यामध्ये पण कलर ऑप्शन भरपूर येतील.
काय रेंज जाते या साडीची?
ही 990 रुपये.
990.
हां, बनारसी क्लॉथ आहे.
वा,
पदर कॉन्ट्रास्ट, ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येणार आणि कलर याच्यामध्ये भरपूर आहे.
खूप सुंदर साडी आहे ही.
हे कलर बघा.
किती मस्त कलर्स आहेत हे. तर नंतर स्वतःसाठी पण तुम्ही यूज करू शकता. या साड्या अशा आहेत. ग्रेट. आता हे तर झालं देवींसाठीचं मेन कलेक्शन, राईट? सो अजून काय आपण दसरा दिवाळीसाठी काही कलेक्शन बघू शकतो का?
अजून तुम्हाला प्रीमियम कलेक्शन दुकानमध्ये दाखवतो आतमध्ये शॉपमध्ये.
ग्रेट, चालेल, चलो.
हो,
या साड्या कोणत्या आहेत आणि कितीला जातात?
हे नारायणपेठ आहे आणि पैठणी, आणि त्याच्यामध्ये कसं बुट्टी येणार आहे, अशी बुट्टी येणार, कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे.
बर.
पूर्ण सहावारी साडी आहे विथ ब्लाऊज पीस. या येतील 390 रुपयाला.
आणि ह्या पण देवींसाठी खास?
देवींसाठी स्पेशल आहे.
बर. तर आता आपण प्रीमियम रेंज बघणार आहोत साड्यांची.
हो हो.
साधारण काय रेंज असेल साड्यांची?
आता मी तुम्हाला सुरुवात दाखवतोय 890 रुपयापासून.
बर.
सॉफ्ट सिल्क, एकदम लाईट वेट साडी, सॉफ्ट येणार आणि ही विथ चंदेरी बुटी, बारीक कलर्स बघा, पेस्टल कलर्स आहेत, एकही कॉमन कलर नाही, टोटल वेगळे कलर आहेत.
वा,
बुटी पण बघा छान वेगवेगळ्या बुट्या आहेत.
सुंदर आहे हे. मस्त.
890च्या रेंजमध्ये एकदम इकॉनॉमी बजेटमध्ये आहे आणि देण्या घेण्यासाठी, स्वतः वापरण्यासाठी एकदम उत्तम साडी. आता हे बघा बॉक्समधल्या पेटीतली साडी, एकदम छोटी घडी आहे आणि त्याचं क्लॉथही तसंच पातळ सॉफ्ट येणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या अशा डिझाईन्स येतील.
वा,
मुनिया पैठणीची ही डिझाईन आहे.
कलर खूप छान आहे हा, मस्त वाटतोय.
तर हे माझ्याकडे एक इकॉनॉमी बजेटमध्ये 1000 रुपीजला.
1000 रुपयाला ही साडी.
हो, पदर भरलेला राहणार आहे, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट राहणार आणि संपूर्ण साडीला बुटी राहणार.
मस्त, कपडा पण सॉफ्ट आहे.
गिफ्टिंगसाठी किंवा देवीच्या पर्पजसाठी खूप सुंदर साडी आहे.
ग्रेट. मंडळी, आम्ही व्हिडिओचा टायमिंग कमी असल्या कारणाने सगळ्या साड्या ओपन करून त्याचा पदर नाही दाखवणार. काही लिमिटेड कलेक्शनच्या साड्यांचं पदर आणि त्याची डिटेल माहिती आम्ही देणार आहोत. हे फक्त ह्यांच्या स्टोअरमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या आणि किती रेंजच्या साड्या अवेलेबल आहेत ते दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
आणि तुम्हाला तर मी दाखवतोय एकदम खास ट्रेंडेड प्रकार चंद्रकोर पैठणी.
चंद्रकोर पैठणी, पण बॉर्डर किती युनिक आहे ना ह्याची, प्लेन अशी बॉर्डर छान वाटते ही.
आणि हे जे तुम्हाला फॅब्रिक दाखवलंय cotton silk, light weight, म्हणजे सर्व वयस्कर किंवा यंग जनरेशन पण नेसू शकणार असं आहे.
cotton silk मध्ये यूज करू शकेल.
आणि वॉशेबल साडी.
खरंच सॉफ्ट आहे मटेरियल, मस्त. काय रेंज मध्ये जाईल ही?
हे 1000 रुपीज.
1000 मध्ये.
हो.
ही ऍक्च्युली सॉफ्ट असल्या कारणाने चापून चोपून नेसली जाऊ शकेल. मस्त आणि हलकी फुलकी वाटते, लाईट वेट. कलर्स खूप छान आहे त्याच्यात.
दुसरा हा एक प्रकार बघा, हे आतमध्ये असं जेकार्डचं डिझाईन केलेलं आहे. हा ब्लाऊज आहे, असं रोज गोल्ड जरीचा पदर येणार आणि कॉम्बिनेशन एकदम नवीन आहे पॅरोट कलरचं आणि वन साइड बॉर्डर आहे, कांजीवरम लुक.
मस्त. आणि साडी पण छान आहे.
हा खूप सुंदर साडी येणार. कलर मॅचिंग पण याची एकदम बघा टॉप कलर मॅचिंग आहे. बॉर्डरचा इफेक्ट बघा.
हे दसऱ्याला नेसण्यासाठी तर खूप मस्त साड्या आहेत.
हो, येलो कलर बघा, एकदम fresh yellow colour,
Wow, nice.
Chintamani, त्याला कॉन्ट्रास्ट लेटेस्ट ग्रीन आणि हा रस्ट. तर हे सर्व रेंजमध्ये एकाच रेंजमध्ये येणार आहे 1000 रुपीज.
1000 रुपीज मध्ये, 1000 रुपयात ही इतकी कमाल साडी आहे.
हो.
ही कोणत्याही सणासुदीला तर नेसली जाऊ शकते, किंवा तर तुम्हाला गिफ्टिंगसाठी, देवाणघेवाण जेव्हा आपण करतो, किंवा तर दिवाळीमध्ये बऱ्याच जणांना गिफ्टिंग आयटम्स करायला आवडतात, गिफ्टिंग करायला आवडतं, तर त्यावेळेला तुम्ही अशा साड्या घेऊ शकता. मस्त.
आता तुम्हाला मी एक 4 व्हरायटीज दाखवणार आहे.
ओके,
तर त्याच्यामध्ये कसं आहे की 1250 ते 1350ची माझी रेंज आहे, पण हे आपण इकॉनॉमी बजेट आणि एक देवीसाठी खास हे रेंज सेट केलेलं आहे 1100 रुपये, 1100.
बरं, 1100. बर,
हे बघा, कलर कॉम्बिनेशन, बॉर्डर एकदम इफेक्टिव्ह येणार आणि लुकही छान येणार याचा.
खूप छान साड्या आहेत ह्या, मस्त.
येलो कलर रेंज, बुट्टी सर्व डिफरंट डिफरंट बघायला मिळेल.
वाव. आणि कलर कॉम्बिनेशन्स आहेत मेन म्हणजे तुम्हाला साडीचं मेन आणि त्यासोबत काठ याचे कॉम्बिनेशन्स बघायला मिळतील सगळ्या साड्यांमध्ये. खूप सुंदर आहेत या साड्या,
हा बघा, हा एक ट्रेडिशनल प्रकार नारायणपेठ.
बुट्टीमध्ये आणि हेवीमध्ये ते पण.
हो,
वाव
पदर पूर्णतः कॉन्ट्रास्ट आणि ब्लाऊजही बुट्टीवाला विथ बॉर्डर कॉन्ट्रास्ट, प्लस त्याच्यावरती जेकार्ड बुट्टी आहे.
वा, ब्लाऊज मस्त, केवढा मोठा ब्लाऊज पीस आहे, मस्त. ह्याचे डिझाईन खूप छान करता येईल. पदरही किती छान भरलेला आहे, सुंदर. आणि ह्याच्यामध्ये सेल्फ बुट्टी पण आहे आणि त्याचसोबत तुम्हाला जरीची बुट्टी पण बघायला मिळणार आहे. सुंदर कलर्स आहेत हे. काय रेंज जाते या साडीची?
हे पण मगाशी बोलल्याप्रमाणे 1350 1400च्या ज्या रेंज आहेत, 1250 ते 1450, तर हे येणार 1100 रुपयाला, 1100.
हा, या रेंज मधल्या 1100 रुपयाला ही साडी.
हे खास नवरात्रासाठी ऑफर आहे.
वा, तो कलर किती छान आहे धूपछाव मध्ये, व्हेरी नाईस. खूप सुंदर कलर्स आहेत, मस्त साड्या आहेत ह्या. Even this is very nice. हे एकदम टिपिकल नारायणपेठ साड्यांचे रंग आहेत, व्हेरी नाईस.
आणि दसऱ्याच्या पिरियडमध्ये याची खूप मागणी असते, नारायणपेठ पैठणी वगैरे.
खूप मागणी असते हो, खूप सुंदर, मस्त.
टू साइड बॉर्डर, एक छोटी बुट्टी, एक मोठी बुट्टी, आतमध्ये जेकार्ड केलेला डिझाईन. हे पण सेम तसंच कॉन्सेप्टवरती आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर आणि बुट्टी ऑल ओव्हर राहणार.
वा, ब्लाऊज वरती पण किती छान डिझाईन आहे. प्लेन नसून हा ब्लाऊज बघा किती छान वाटतो. ह्याच्यावरती हे जे बुट्टी आहे ह्याच्यावरती छोटं छोटं आरी वर्क करून घेतलं तरी ही साडी खूप छान दिसेल. आणि सुटसुटीत पदर आहे, डिझाईन एकदम भरीव नाहीये, व्हेरी नाईस. आणि सॉफ्ट आहे साडी खूपच. काय रेंज जाते ह्याची?
हे पण त्याच रेटला देणार, 1100 फक्त. 1100 मध्ये खूप सुंदर प्रकार आहे.
वाव, ही साडी किती छान वाटते, खूप मस्त आहे. आणि ही साडी नीट नेसली जाऊ शकते.
Sneha colour,
हा पण क्लास आहे, very nice.
peach, wine colour, वाईनमध्ये shade difference, contrast अलग, व्हाईट.
Oh nice, white with pink, किती छान वाटते हे पण. आणि त्याच्यावरती गोल्डन जरी काम आहे सगळं. हे सगळं दसऱ्याला साडी जर हवी आहे चांगली नेसायला आणि बजेट फ्रेंडली, तर I think it is a very good to go option. खूप छान साड्या आहेत ह्या.
नंतर त्याच इकॉनॉमी बजेटमध्ये अजून एक व्हरायटी,
हे मोठे बुट्टी आहेत सगळे.
मोठे मोठे येणार आणि बॉर्डर खूप सुंदर आहे, मीनाकारी.
हो, मीनाकारी बॉर्डर आहे याला, खूप छान वाटते हे.
याचं बघा कॉम्बिनेशन खूप छान आहे. तर याची पण रेंज सेम केलेली आहे, फक्त 1100 रुपये.
1100 रुपयात.
म्हणजे 1100च्या रेंजमध्ये तुम्हाला मी वेगवेगळ्या 4 व्हरायटीज दाखवल्या.
वा, मस्त. हे तर लग्न सराईला नेसण्यासाठी पण खूप छान आहे. दिवाळी नंतर लग्नाचा सीझन असतो त्यावेळेला खूपच सुंदर, मस्त.
देण्या घेण्यास अहेरासाठी पण चालतायत आणि देवीसाठी तर एकदम उत्तम व्हरायटी. याचा देवीला नेसल्याच्या नंतर लुक खूप छान येणार साडीचा.
हो, एकदम भरीव असल्यामुळे.
तर हे दाखवते तर बनारसी कॉन्सेप्ट आहे. बाहेर आपण प्लेन बघितली, याच्यामध्ये सेम कापडामध्ये बुटी आलेली आहे
ओहो,
आणि पूर्ण बनारसी फॅब्रिक आहे.
मस्त. आणि याचा असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण तुम्हाला मिळणार, ज्याला दोन्ही साईडला काठ आहे आणि असा हा पदर.
हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार,
मस्त शालूचा फील आहे हा.
शालूचा फील येणार. आणि देवीसाठी हेच प्रिफर करतायत की शालू टाईप काहीतरी साडी असावी.
आणि याच्यावरती थोडंसं ते शिमरिश लुक आहे ना, थोडं शाईन आहे साडीला.
हो हो,
मस्त कलर्स आहेत. वा, हा किती सुंदर कलर आहे. हे असे सगळे महत्वाचे रंग आहेत जे नवरात्रीत 9 दिवस वापरण्यात येतात. सुंदर. काय प्राइस जाते ह्याची?
हे 1250.
1250.
हो, हे फक्त लिमिटेड पिरियडसाठीच मी देऊ शकतो, कारण त्याचे स्टॉक माझ्याकडे कमी आहे.
बर बर. हे कधीपर्यंत आपल्याकडे अवेलेबल असेल किंवा?
हे दसऱ्यापर्यंत देईन आणि दसऱ्याच्या नंतर पण समजा माझ्याकडे माल असेल तर मी असेल तर माल देईन, 1250 नक्की देईन.
बर बर.
हे बघा, हे ओरिसा विथ जरी बॉर्डर, याला पण कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
वा, खूपच छान वाटतंय.
हे बघा, याला पदर आहे ना, मोराचा पल्लू खूप सुंदर दिसतोय. असा मोराचा टिश्यूचा पदर येईल आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, बुट्टी ऑल ओव्हर येणार आहे
सुंदर. आणि साडी मस्त सॉफ्ट आहे ही,
आणि लाईट वेट, एकदम सॉफ्ट.
मस्त वाटते ही.
कलरिंग बघा, एकदम अफलातून कलरिंग, पीच.
हा कलर किती छान वाटतोय. सुंदर. ह्याची काय रेंज जाईल? आणि
सेम देणार 1250, 1250.
1250 ला.
हो,
सुंदर आहे.
तुम्हाला कोइंबतुरी कॉटन.
कोइंबतुरी कॉटन.
हो,
उई, छान छान आहे, मस्त सॉफ्ट मध्ये.
ही अशी ऑल ओव्हर बुटी आहे.
वाव,
हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
मस्त वाटतंय.
नंतर हा असा पदर येणार.
किती छान वाटतंय हे. सुटसुटीत साडी आहे.
हो,
जे बुट्टी पदरावर आहे तेच सेम बुट्टी साडीच्या बॉर्डरवर बघायला मिळतील आणि काठावर.
यातले कलर्स बघा, एकदम सोबर लुकची साडी आहे आणि लुक एकदम त्याचा रिच दिसणार बघा.
हा, मस्त आहे. खूप मस्त कलर कॉम्बिनेशन आहे.
हा बघा कॉफी,
सणासुदीला हेच सगळे एक्सपेक्टेड असतात कलर्स.
ही पण एकदम रेंज वाईज व्हरायटी आहे, फक्त 1350 रुपये.
1350.
हो.
मस्त. आणि हे कॉटनचं मटेरियल खूप छान वाटतंय, म्हणजे फॅब्रिक खूप चांगलं आहे.
ही आपल्या सीझनची ट्रेंडी साडी, चंद्रकोर आणि सॉफ्ट सिल्कमध्ये.
वा, मस्त वाटते ही.
ब्लाऊजही कॉन्ट्रास्ट येणार
सुंदर आहे. ग्रेट.
आणि sir range wise standard quality आहे. कलरिंग पण बघा छान येणार. याच्यातल्या डिझाईन्स पण वेगवेगळ्या आहेत चंद्रकोरमध्ये.
कॉम्बिनेशन मस्त आहेत.
हो, खूप छान कॉम्बिनेशन, जसं की लुक सिल्कचाच येतो आणि लाईट वेट, पटकन नेसता येईल अशी साडी आहे.
ग्रेट. काय रेंज आहे याची?
ही 1490.
1490.
90. नंतर ही एक व्हरायटी वेगळी, याच्यामध्ये 9 कलर अवेलेबल केलेले आहेत. एकच डिझाईन आणि कलर 9, नवरात्रीचे 9 कलर.
म्हणजे एखादं मंडळ आहे तर त्यांच्या देवीसाठी जर तुम्हाला साडी हवी आहे तर मग हे सगळे रंग तुम्ही एकाच ठिकाणाहून घेऊ शकता.
हो. हो.
खूप मस्त. काय रेंज जाते या साडीची?
हे 1490. नाही, पूर्ण सेट येणार.
1490.
आता तुम्हाला दाखवतो एक बनारसी फॅब्रिक, एकदम इकॉनॉमी बजेटमध्ये, स्टँडर्ड आणि हेवी क्वालिटी.
वा, हे लाल रंगाचं किती छान आहे. ही बुट्टी आवडली मला. आणि बनारसीवरती वेगवेगळ्या प्रकारचे बुट्टी नव्यानेच बघायला मिळतात, नाहीतर अगदी पारंपरिक पद्धतीच्या बुट्टी बघायला मिळतात.
हो, ह्या सर्व फॅन्सी बुटी अजूनही माझ्याकडे बुटीज आहेत आणि बॉर्डर वेगवेगळं येणार.
मस्त. काय रेंज जाते?
पदर पण याचा भरलेला राहणार आहे. हे रेंज इकॉनॉमी बजेटमध्येच आहे, 2000 रुपये.
2000 रुपये.
हो.
वा. सो ज्यांचं लग्न ठरलंय त्यांच्यासाठी पण आता खरेदी करणं पण फायदेशीर ठरू शकतंय.
हो.
ज्यांचं इयर एंडला लग्न आहे त्याच्यासाठी बजेट फ्रेंडली शालू शोधताय, लाईट वेट आणि वेगळे बुट्टी आणि वेगळे डिझाईन्सचे, I think it can be a very good option.
आता तुम्हाला दाखवतो चंद्रकोर पैठणी इन साऊथ सिल्कमध्ये. हे आपण साऊथच्या कापडामध्ये बनवलेलं आहे चंद्रकोर पैठणी.
त्याच्यावरती गोल्डन जरी काम मस्त वाटतंय.
याच्यामध्ये साऊथच्या कापडामध्ये बनवायचा उद्देश की याच्यात कलर कॉम्बिनेशन आपल्याला डिफरंट ठेवता येतात.
बर.
हे बघा, हे रेडला कॉन्ट्रास्ट बघा किती वेगळं आहे, चिमटा म्हणून क्रॉस ग्रीन आणि कलर रेंजही भरपूर.
वा. अगेन बुट्टी पण छोट्या मोठ्या वेगवेगळ्या साईजेस मध्ये, चंद्रकोरच बुट्टी आहे पण वेगवेगळ्या साईजेस मध्ये.
हो,
हा पण कलर किती छान वाटतोय.
टोटल एकदम नवीन फ्रेश स्टॉक, न्यू कॉम्बिनेशन.
हा कलर मला आवडला, मस्त आहे.
हे दिवाळीचं एकदम नवीन कलेक्शन आहे.
काय रेंज जाते या साड्यांची?
हे फक्त इकॉनॉमी बजेट 2500, 2500 रुपये.
2500च्या रेंज मध्ये.
हो.
अरे वा.
दिवाळीसाठी बजेट फ्रेंडली साड्यांची खरेदी तुम्ही आत्ताच करू शकता. खूप नवीन स्टॉक आहे आणि खूप फ्रेश कलर्स अवेलेबल आहेत.
रॉयल ब्ल्यू,
ग्रेट, खूप मस्त आहे. हा कलर कॉम्बिनेशन तर खूपच छान वाटतोय.
हो, वाईन कलर, त्याला येलो कलरचं कॉन्ट्रास्ट डिफरंट वेगळं आहे.
व्हेरी प्रिटी, मस्त आहे.
आणि चंद्रकोर पैठणीची जी बैठक आहे ना, ही प्रॉपर त्याची सेटिंग आहे, जिथे म्हणजे उघडल्याच्या नंतर असं ती जास्त बुटी पण दिसत नाही आणि कमीही दिसत नाही.
हा, सुटसुटीत आहे, मस्त.
हे बघा, एकदम सुटसुटीत आहे, जेणेकरून बुटीचा पण गेटअप चांगला येतो आणि बॉर्डरचा गेटअप पण मस्त येतो.
बॉर्डरचाही छान, मस्त. ही साडी खूप कमाल आहे.
तर आता जे तुम्हाला जे कलेक्शन दाखवलं हे देवीसाठी आणि घरगुती पण वापरता येणार. तर अशा बऱ्याचशा पुष्कळ व्हरायटीज माझ्याकडे आहेत. तुम्हाला एकदम मी लिमिटेड दाखवलं आहे, एकदम छान छान व्हरायटीज. तर आता हे आपण बघतोय pure silk, Madurai pure silk.
Madurai pure silk.
हो, रेशमी प्युअर. तर याचे पण कलर कॉम्बिनेशन बघा, खूप छान कॉम्बिनेशन्स आहेत. तर हे पण आपण एक इकॉनॉमी बजेटमध्येच ठेवलेलं आहे. स्टँडर्ड क्वालिटी आहे. 3525 रुपयाला येणार. तर हे पण डिमांडेडच असतं आता नवरात्रीमध्ये.
काय रेंज म्हणाला त्याची?
ही 3525ला पडेल.
3525.
हां, 3525.
बरं
हे माझं ऑनलाईनमध्ये जास्त साड्या जातात.
बरं, तुम्ही आता ऑनलाईन म्हणाला तर समजा कोणाला एखादी साडी आवडली आहे तर ती तुम्ही ऑनलाईन म्हणजे त्यांना होम डिलिव्हर होईल ना?
हो हो, अवेलेबल करून देऊ. हो हो, का मी त्यांना कलर्स पाठवतो.
होम डिलिव्हर होईल.
कलर्स पाठवल्यानंतर जो सिलेक्ट होईल पीस त्याचं कुरिअर होतं.
बरं, ओके. आणि हे कुरिअर महाराष्ट्रापुरती आहे की भारतात कुठेही करू शकतो?
पूर्ण भारतभर जातो.
मस्त. तर मंडळी, तुम्हाला दिवाळीसाठीची घर बसल्या मस्त खरेदी करायची आहे आणि तुम्ही मुंबईकर नसाल तरी सुद्धा या साड्या तुम्हाला घरपोच मिळू शकतात. त्याचा नंबर मी स्क्रीनवर देणार आहे, तिथे नक्की संपर्क साधा, जेणेकरून हा सगळा कलेक्शन तुम्हाला खरेदी करता येऊ शकतंय फक्त एका क्लिकवर. ग्रेट.
दाखवतोय pure silk Narayanpeth.
Pure silk Narayanpeth.
Narayanpeth.
Wow,
हा पदर, अशी याची बुटी राहणार आणि असा सेल्फ साडीला सेल्फ ब्लाऊज आहे.
मस्त. काय रेंज जाते याची?
आणि हे कलर्स आहे. हे येणार 4500 रुपये.
किती छान कलर आहे,
हां, प्युअर नारायणपेठ आहे, सिल्कमध्ये येणार.
सुंदर आहे खूप,
आणि साडीचं वेट बघा,
हलकी फुलकी आहे. कलरच किती सुंदर आहे त्याचा, मस्त, खूप छान वाटतंय.
रेशमी. हा पल्लू आहे, हा इथे ब्लाऊज दिला.
ही दिवाळीला वगैरे तर खूप जणी प्रेफर करतात नेसणं, प्युअर मध्ये अगदी मस्त.
खूप खूप सुंदर. हो,
ह्याची काय रेंज जाते?
4500.
4500.
तर हे एक दाखवलंय पैठणी काठ. याच्यामध्ये कलर म्हणजे चांगले याच्यामध्ये, आणि बॉर्डर पैठणीचे पण गोल्डन उठून दिसतात.
तर हे पूर्ण नऊवारी येणार आहे. ह्याची रेंज येणार आहे 790 रुपीज.
बरं, हे जे समोर ठेवण्यात आलंय ह्याची 79.
हो, 790.
बरं.
नंतर ही एक नवीन सेट केलेली व्हेरायटी आहे. ह्याच्यामध्ये मुनिया पैठणी विथ सिल्वर, त्याचा नेसल्याच्या नंतर याचा गेटअप खूप चांगला आहे.
आणि सिल्वर. ओके.
प्लस ह्याच्यामध्ये आपण पेशवाई, मस्तानी, ब्राह्मणी, राजलक्ष्मी आणि शाही मस्तानी ह्या साड्या शिवूनही देतो.
बर.
त्याचे वेगवेगळे शिवायचे चार्जेस आहेत, नॉर्मल चार्जेस असतील, पण फिटिंग वगैरे एकदम परफेक्ट येणार.
ओके. बर.
तर ह्याचा रेंज आहे 1090 रुपीज. नंतर ही एक बघा फुल व्हाईट, हे 1150च्या रेंजमध्ये येणार. ह्याच्यामध्ये फक्त व्हाईट कलर येतो आहे आणि पैठणी किनार येणार आहे.
मस्त. आता तुम्ही जे पॅटर्न म्हणालात नऊवारीचे, समजा मला एखादी नऊवारी यातली आवडली आहे आणि मी तुम्हाला मेजरमेंट्स पाठवले तर किती दिवसात मला नऊवारी शिवून मिळेल?
हो हो, एक 7 ते 8 दिवस. आणि तसंच अर्जंट हवं असेल तर आपण अर्जंट पण बनवून देऊ शकतो.
7 ते 8. बर, ग्रेट. तर मंडळी, तुम्हाला नवरात्री किंवा दसऱ्याला बऱ्याचदा रॅली वगैरे निघतात, तर त्यावेळेला सुद्धा नवरात्री त्यावेळेला आपल्याला नऊवारीची गरज पडते, तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही इथून शिवून घेऊ शकता.
हो, तुम्ही ऑनलाईनही माप देऊ शकता, असं काही नाही की इथेच यायला पाहिजे. ऑनलाईन माप त्यांना, ऑनलाईनचा मी तुम्हाला व्हिडिओ पाठवेन मापाचा आणि त्याप्रमाणे आपण माप घेऊ शकतो.
मस्त.
तर हे एक आता शालूचं कलेक्शन आहे, बनारसी शालू नऊवारीमध्ये
नऊवार, क्या बात आहे, सुंदर. आणि मेन ना शालूला असा प्लेन ब्लाऊज मिळाला तर खूपच चांगलं होतं, कारण की ह्याच्यावर हवं तसा वर्क करून घेता येतं.
वर्क करता येईल आणि वन साईडला बॉर्डर दिली आहे जी स्लीव्हजला येईल.
आणि किती मोठा ब्लाऊज पीस आहे. मस्त,
आणि ह्याची बुटी वगैरे बघा एकदम खास येणार, मीडियम बुटी जी नऊवारला लागते.
खूप सुंदर आहे. ह्याच्यात काही कलर्स आहेत आपल्याकडे?
याच्यामध्ये कलर्स मस्त आहेत, एकदम छान कलर येणार. हा रेड बघा,
Red with green combination.
बऱ्याचशा मंडळांची मला ऑर्डर आहे नऊवारी बनारसी विथ हँडलूम.
बर, काय रेंज जाते या साडीची?
ही 5190 90.
519. बर
याच्यामध्ये सेल्फ सुद्धा मिळेल. याच्यात इकॉनॉमी बजेटचं अजून कमीचं पाहिजे तर कमीचं पण मिळेल. 4000 पासून माझ्याकडे नऊवारी आहेत बनारसीमध्ये ओनली.
बर.
ही पण एक चंद्रकोर पैठणीमध्ये सिल्क, ही येवला पैठणीमध्ये आहे आणि येवला पैठणीमध्ये 10 वारी.
हा,
कलर बघा,
मस्त वाटते. काय रेंज जाते ह्याची?
ही 2250.
2250. आणि त्यातले हे सगळे कलर रेंज.
आणि त्यामधले हे सर्व कलर्स आहेत. एक 12 ते 13 कलरची रेंज आहे.
खूप मस्त कलर
येल्लोमध्ये सर्व कॉम्बिनेशन, ग्रीन इफेक्टिव्ह आहे. मोरपिसीचा एकदम छान कॉन्ट्रास्ट बसला आहे. तुम्ही हात लावला तो वाईन कलर एकदम परफेक्ट बसायचा, कॉन्ट्रास्ट पण खूप छान आहे. वाईनमध्ये हा दुसरा शेड एक आहे ब्ल्यू, एक पॅरोटमध्ये राणी कलरचं मॅचिंग आणि ह्याला एक खास पेट्रोल कलर खूप सुंदर आहे, त्याला राणी कलरचं कॉन्ट्रास्ट दिलेलं आहे.
समोर ठेवला,
असे सर्व टाईपचे याच्यात कलर्स अवेलेबल आहे आणि एकदम परफेक्ट लुकची साडी आहे. चंद्रकोरमध्ये एक जी बैठक चांगली आहे साडीची.
मस्त वाटते ही.
आणि मटेरियल खूप सॉफ्ट असल्या कारणाने ती शिवल्यानंतर पण छान दिसेल.
सॉफ्ट येणार, सॉफ्ट. छान इफेक्ट आहे शिवल्याच्या नंतर. हे बांधणीचे प्रकार आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत.
हे प्रकार.
नवरात्रीसाठी याचं खूप डिमांड असतं. 650 रुपयापासून तर 3500 पर्यंत व्हेरायटी ठेवली आहे बांधणीमध्ये. त्याच्यामध्ये ओरिजिनल बंदेज पण येत आहे आणि प्रिंट पण येते.
मस्त.
फॅन्सी फॅन्सी कलेक्शन आहे सर्व.
हे खूप लिमिटेड कलेक्शन दाखवतो. ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील ना आपल्याकडे?
कलर्स मिळणार, डिझाईन्स मिळणार, सर्व टाईपचं म्हणजे वस्तू आहे त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये कसं आहे, नऊवारला जी बुटी आहे त्याच्यापेक्षा हे जालचं शेला येणार, मग त्याचा लुक कॉन्सेप्ट पूर्ण वेगळा येतो.
शेला, वा,
नवरदेवाचा समजा एक शेरवानी असेल तर त्याच्यासोबतही शेला असतो, तर नऊवारीला हा एक शेला दिलेला आहे वेगळा. तर दोघांचं जे कॉन्सेप्ट आहे नवरा नवरीचं, हे सर सेम ॲज it is दिसतं.
हो, खूप मस्त वाटतंय हे,
त्याच्यानंतर हा ब्लाऊज असा रेडी येणार आहे. हा रेडी ब्लाऊज आहे, विथ अस्तर वगैरे सर्व प्रॉपर केलेलं आहे.
खूप मस्त वाटतंय. आणि आतमध्ये अस्तर पण देण्यात आलंय कॉटनचं. ग्रेट. हा अख्खा सेट कितीला जातो साधारण?
7500, 500.
7500 अख्खा सेट.
हो, हा 4 कलर्स येतात.
ह्याच्यात कलर्स मिळतील काही आपल्याला? 4 कलर्स.
हा बॉटल ग्रीन आहे, मरून कलर आहे, हा वाईन कलर झाला, अजून एक चिंतामणी टाईपचा कलर अजून एक येतो. असे 4 कलर प्लस ऑर्गन्झामध्ये माझ्याकडे एक कस्टमाइज केलेला पीस आहे. तर सध्या ऑर्गन्झा पण डिमांडेड आहे.
आता आपण फॅन्सी कलेक्शन बघतो.
आता तुम्हाला दाखवतो फॅन्सी प्रीमियम कलेक्शन तुमच्या गृहलक्ष्मीसाठी.
ओहो, सुंदर. दसऱ्याला तुम्ही नेसू शकता अशा फॅन्सी साड्यांचं कलेक्शन आपण सध्या बघतोय. आणि आम्ही तुम्हाला पटापट काय काय कलेक्शन यांच्याकडे अवेलेबल आहे ते दाखवतोय. कलर आणि बाकी गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर स्टोअर व्हिजिटला तुम्ही येऊ शकता, किंवा तर तुम्हाला ऑनलाईन संपर्क साधायचा असेल तर त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देणार आहे. वा, छान वाटतंय. स्टोन वर्क वाले, त्याचसोबत
झारखंड डायमंड
किती मस्त वाटतंय. सो हे सगळं डिझायनर कलेक्शन आहे.
लेरिया
वा, लेहरिया साडी, त्याच्यावरती पण स्टोनचं काम केलेलं आहे. सुंदर.
आणि हा शालू गेटअप मध्ये,
वा, मस्त.
आणि हे बांबू सिल्क ऑर्गन्झा
ऑर्गॅन्झा मध्ये. वा, काय सुंदर साडी आहे. काय रेंज आहे याची?
2500 ओनली.
2500. Very nice.
वाव,
हे येणार 2990.
2990. मस्त, खूप सुंदर साड्या आहेत ह्या. अजूनही बरंच कलेक्शन त्यांच्या स्टोअरमध्ये अवेलेबल आहे. बांबू सिल्कचं पण अजून कलेक्शन मिळणार आपल्याकडे, राईट?
मिळणार.
ग्रेट. दादा, खूप छान कलेक्शन दाखवलंय तुम्ही पुन्हा एकदा प्रेक्षकांना.
हो.
तर आपला स्टोअर टायमिंग काय असेल आणि Monday to Sunday all days available आहोत का आपण?
मंडेला शॉप बंद असतं, पण आता सीझनला दिवाळीचं जे सीझन येईल किंवा दसऱ्याच्या नंतर तेव्हा फक्त चालू असेल मंडेला.
बर.
आणि शॉपचा टायमिंग आपला राहील सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 8:30 वाजेपर्यंत.
बरं, आणि ऑनलाईन साठी कधीही संपर्क साधू शकतो?
हो, ऑनलाईनचं आपलं टीम सेपरेट आहे.
बर
ते तुम्हाला दोन्ही मोबाईल मी देतोय, कॉलिंग आणि व्हॉट्सअपसाठी.
बर,
त्याच्यावरती व्हॉट्सअप असेल तर काही इमेज त्याच्यावर पाठवू शकाल आणि कॉलिंग नंबरसाठी तो वेगळा नंबर, त्याच्यावरती आपलं डिस्कशन होऊ शकतं.
ग्रेट. तर मंडळी, तुम्हाला जर इथलं कलेक्शन आवडलेलं आहे आणि देवींसाठी साडी हवी आहे किंवा तर स्वतःसाठी दसऱ्याला नेसायला नवीन साडी घ्यायचा विचार करत असाल तर मग नक्कीच तुम्ही Shrirang या साडीच्या स्टोअरला भेट देऊ शकता. आता स्टोअर एक्झॅक्टली आहे कुठे? आता मी आहे दादर ईस्टमध्ये हिंदमातामध्ये. कुठे एक्झॅक्टली? तर इथे तुम्हाला हिंदमाता सिनेमा दिसेल, त्याच्या बॅक साईडला आतल्या साईडला GK road नावाचा एक रस्ता आहे, त्या रोडवरती दया मेन्शन शॉप नंबर 4 आहे Shrirang. दुसरा लँडमार्क द्यायचं झालं तर इथे मॉडर्न टाइम्स रेस्टॉरंट म्हणजेच इराणी रेस्टॉरंट म्हणून ते फेमस आहे, त्याच्याच गल्लीत आतमध्ये शॉप नंबर 4 दया मेन्शन ग्राउंड फ्लोअरला Shrirang असं दुकान तुम्हाला बघायला मिळणार आहे दादर हिंदमाता ईस्टमध्ये. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching.